नोटबुक्स, नोटपॅड्स आणि डायऱ्या हे प्रोडक्ट कधी विचार केलंय की आपण हे वापरतो, पण हे एक प्रोडक्ट तुम्ही एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट दोन्ही संधी पकडू शकतात. भारतामध्ये तयार होणाऱ्या वह्या म्हणजे फक्त कागदाचा गठ्ठा नाही, तर ज्ञानाचे शस्त्र आहे. आज भरपूर पेपर आपण इम्पोर्ट करतो, रॉ पेपर, आणि त्याच्यापासून फिनिश गुड्स बनवतो आणि हेच वह्या असेल, नोटबुक असेल, डायरी असेल, मोठ्या प्रमाणात भारतातनं एक्सपोर्ट होतात. आज उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात आणि पश्चिम बंगाल आणि तमिळनाडू सारख्या शहरांमध्ये मोठ्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहे, ज्याच्यात आपण मोठ्या प्रमाणात उत्पादन या वह्या आणि डायऱ्या करतोय. इतकंच नाही तर लाखो टन पेपर दरवर्षी वापरून भारतातील हजारो MSME उद्योग आणि मोठ्या कंपन्या, शालेय वह्या असू द्या किंवा कॉर्पोरेट ऑफिसमधील डायऱ्या असू द्या, आज हे लाखो टन उत्पादन करून आपण एक्सपोर्ट करतोय. Navneet, ITC, Classmate अशा भारतीय ब्रँड्सनी भरपूर एक्सपोर्ट करून भारतामधनं आपलं मोठं नाव कमवलेलं आहे. आज आफ्रिका, nepal, भूतान, श्रीलंका, गल्फ कंट्रीज आणि युरोपियन कंट्रीजमध्ये भारताचे हे मोठे प्रमाण जे एक्सपोर्ट करतोय आपण पेपर, हे मोठं नाव कमवतोय. मित्रांनो, आज जर तुम्ही ही एक इंडस्ट्री निवडताय तर तुम्ही इम्पोर्ट देखील करू शकतात, लोकल ट्रेड देखील करू शकतात आणि हेच फिनिश गुड्स तुम्ही एक्सपोर्ट करू शकतात, ज्याच्यावर तुम्हाला दर्जेदार गव्हर्नमेंटनी इन्सेंटिव्ह देखील दिलेले आहेत.